राज्यातल्या निवडणुकीचा निकाल अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलाय. मतदार आणि उमेदवार दोघांची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. त्यात एक्झिट पोलची आकडेवारी ही उत्सुकता अजूनच ताणून धरताना दिसते. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण अशी प्रदेशनिहाय आकडेवारी सुद्धा आता समोर आलेली आहे. पण राज्यात झालेल्या मोठ्या राजकीय भूकंपानंतर शिवसेना आणि राष्ट्रवादी यांना मिळू शकणाऱ्या जागांवर सुद्धा वेगळी आकडेवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यात ठाकरेंच्या शिवसेनेचा विचार केला तर त्यांना कोकणात एकतरी जागा मिळेल की नाही अशी शक्यता दिसते. कोकण विभागात ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 5 जिल्ह्यात अनेक दिग्गज नेते निवडणूक लढवतात. यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतः निवडणुकीच्या मैदानात आहेत. कोकण हा आधीपासूनच शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. कोकण म्हणजे नारायण राणे असंही एक समीकरण कोकणचं राहिलेलं आहे. पण शिवसेनेच्या फुटीनंतर कोकणातली आजची स्थिती काय आहे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. कोकणात सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर या 4 जिल्ह्यात एकूण 21 मतदारसंघ येतात. तर विधानसभेच्या एकूण 39 जागा कोकणात आहेत. ॲक्सिसच्या एक्झिट पोलनुसार कोकणात महायुतीला 24 तर महाविकास आघाडीला 13 जागा मिळण्याची शक्यता सांगितली जाते. म्हणजेच शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला कोकण फक्त एका जागेने महाविकास आघाडीच्या हातून जाऊ शकतो. कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला तर आहेच, पण कोकण म्हणजे नारायण राणे असंही एक समीकरण कोकणचं राहिलेलं आहे. पण आता आजची स्थिती काय आहे तर नारायण राणे आणि ठाकरेंच्या पारंपरिक मतभेदांमुळे कोकणात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला धक्का पोहोचायला सुरुवात झाली आहे. लोकसभेच्या निवडणुकीतही कोकणच महायुतीचं बळ वाढवणारा ठरला होता. त्यामुळे आता विधानसभेत कोकणात कोणाचं प्राबल्य राहणार आहे हे पाहणं इंटरेस्टिंग आहे. नारायण राणे हे जवळपास 40 वर्ष शिवसेनेत होते, पण दोनदा शिवसेनेकडून झालेल्या पराभवाची खदखद त्यांच्या मनात होतीच. त्यात उद्धव ठाकरेंशी वाद झाल्यानंतर त्यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली. तेव्हापासूनच राणेंनी शिवसेनेला कायमचा रामराम ठोकला आणि भाजपत प्रवेश केला. त्यानंतर राणेंचे उद्धव ठाकरे यांच्याशी असलेले मतभेद कायमचे राहिले. 2019ला राणेंनी रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात पराभवाची झळ सोसली, पण 2024च्या लोकसभेत मात्र त्यांनी उद्धव सेनेचे विनायक राऊत यांना तगडी फाईट दिली आणि ते खासदार म्हणून निवडून आले. नारायण राणेच्या अशा वागण्यामुळेच ठाकरेंच्या शिवसेनेला आपल्या अस्तित्वासाठी सतत झगडत राहावं लागतंय. लोकसभेतही कोकणवासियांनी राणेंना झुकतं माप दिलं होतं. सिंधुदुर्ग जिल्ह्यातून राणेंना चांगलं मताधिक्य मिळालं, म्हणजेच सिंधुदुर्ग जिल्ह्यातून ठाकरेंची पुरती पिछेहाट होताना आपल्याला दिसते. रत्नागिरीची जागा सुद्धा ठाकरे गटाला गमवावी लागली. शिवसेनेसाठी कोकण हा जिव्हाळ्याचा विषय राहून सुद्धा कोकणातून फक्त वैभव नाईक, भास्कर जाधव आणि राजन साळवी हे तीनच आमदार ठाकरेंसोबत राहिलेत. आणि आता लोकसभेत तर कोकणातली एकही जागा ठाकरेंच्या पक्षाला जिंकता आली नव्हती. त्यामुळेच आता विधानसभेसाठी मात्र ठाकरेंच्या शिवसेनेचं अवघड दिसतंय. फुटीनंतर मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडेच कोकणातील बहुसंख्य आमदार आले, तर रायगडमध्ये ajit pawar गटाच्या सुनील तटकरेंनी लोकसभेत बाजी मारली होती.
कोकणातल्या आजवरच्या निवडणूक या पक्षनिष्ठेवर लढवल्या गेलेल्या आहेत. फुटीनंतर वातावरणात काहीसा बदल असला तरी मात्र रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या जिल्ह्यात मात्र वातावरणात फारसा काही बदल झालेला दिसला नाही किंवा कुठले बेकायदेशीर प्रकारही समोर आले नाहीत असं मानलं जातं. पण लोकांची निष्ठा ही आता कोणाच्या बाजूने जाते हे सांगणं जरा अवघडच दिसतंय. यावेळी म्हणजे विधानसभेसाठी talkonkanat उद्धव ठाकरे यांनी सभांचा धडाका लावला होता. महाराष्ट्र जिंकला तर दिल्लीच्या तख्तालाही तडे जातील असं विधान त्यांनी कोकणातल्या सभेत केलं होतं. तसंच सभेच्या सुरुवातीपासूनच उद्धव ठाकरे यांनी नारायण राणे आणि त्यांच्या दोन मुलांना लक्ष्य केलं होतं. बापाला डोक्यावर घेतलंय आणि आता दोन्ही मुलांना खांद्यावर घेणार आहात का, असा प्रश्न करत राणे यांना त्यांच्या उंचीप्रमाणे केंद्रात खातं मिळालं होतं. पण त्यांच्या खात्या एवढा सूक्ष्म उद्योग त्यांना कोकणात आणता आलाय का, असे खडे सवाल उद्धव ठाकरे यांनी केले होते. आता आकड्यांविषयी बोलायचं झालं तर लोकशाही रुद्रच्या आकडेवारीनुसार ठाकरेंच्या शिवसेनेला 6 तर शिंदे गटाला 11 जागा मिळण्याची शक्यता आहे. पण इतर काही पोलनुसार ठाकरेंना केवळ 1 ते 2 जागा मिळण्याची शक्यता सांगितली जाते. ग्राउंड रियालिटी पाहिली तर कोकणात मुंबई गोवा महामार्ग, बेरोजगारी, रिफायनरी प्रकल्प अशा अनेक समस्या आहेत. आदिवासी जनता रिफायनरी प्रकल्पाच्या विरोधात असल्यानं सत्ताधारी पक्षाला आणि शिंदेंना याचा तोटा होऊ शकतो. त्यामुळे परिवर्तन व्हायला सुरुवात झालीय असं म्हणता येईल. बाळासाहेब ठाकरेंना मानणारे पक्के शिवसैनिक कोकणात तर आहेतच. त्यामुळे एक्झिट पोलचे आकडे खरे ठरतील का, की आकड्यांच्याही पुढे जाऊन खरे शिवसैनिक ठाकरेंचा बालेकिल्ला तारतील, यावर तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.